नमस्कार आहे सर्वांना. तुम्हाला तर माहिती झालंयच की आपण कुठं आलोय. तर आपण आलोय कुंभमेळ्याला मित्रांनो, प्रयागराज उत्तर प्रदेशला. तुम्ही बघितलं सगळ्यांनी कसं आहे, कसं आलोय, काय आलोय आणि विषय काय माहिती का, आता सध्याला आहे ना मी तुम्हाला इथली खरी परिस्थिती सांगणार आहे कुंभमेळ्यात नेमकं आता काय झालं. विलॉग काढला होता मी थोडा थोडा थोडा, पण ते काय झालंय, काय दावून काय ठेवून असलं झालंय. त्याच्यापेक्षा म्हणलं ती बातमी चॅनलवर टाकतो आणि तुमच्याबरोबर थोडी चर्चा करतो. खरं ते चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं की नाही काय माहीत नाही, पण थोडं आपण चर्चा करूया, नेमकं बोलूया. एक 5 मिनटं तुमच्या संग बोलतो की नेमकी इथली सध्याला चालू परिस्थिती कसं आहे, इथलं गणित कसं आहे, नेमका विषय काय आहे. तर सगळ्यात विषय महत्त्वाचा म्हणजे आता दुपार झाली आहे, 1 वाजली आहे. मी 1 वाजता शूटिंग करतोय तरी जर्किंग घातली, टोपी घातली मी. आता उगा ही थोडं वर केलंय, जर्किंग काढू का का म्हणजे म्हणलं इकडं थंडी ना, थंडीचं गणित कसं आहे सांगतो. सकाळचं थंडी, रात आता समजा दुपार झाली आहे, आत्ता कुठं थोडं थोडं थंडी कमी व्हायला लागली. 2 वाजता कमी कमी व्हायला चालू होती. 6 वाजेपर्यंत, 2 दिवसाच्या अनुभवानुसार 6 वाजेपर्यंत थंडी कमी होती, कमी राहते थंडी, म्हणजे ऊन पडतंय दुपारचं. काल तर सूर्यच बघाय गावला नव्हता, पण आज सूर्य उगावलाय. हिथं मी दावलंय ती खरं ते चॅनलवर तुम्हाला येईल व्हिडिओ. आणि तुम्हाला सांगतो सगळ्यात महत्त्वाचा विषय की इथं थंडी रातचो इतकं गार आहे ना मित्रांनो, गार आहे, खरंच गार आहे सध्याला. म्हणजे महाराष्ट्रात गार कमी आहे, एवढं गार नाही, इथं लय गार आहे. कान टोपीन जर्किंग नसल्यावर कुडकुड कुडकुड कुड आकडून बसायची पाळी या. थंडी आहे, किती दिवस आहे कशी थंडी माहीत नाही, कमी झाली तर मी परत सांगेन तुम्हाला. त्याच्यामुळे सेफ्टीसाठी तुम्हाला यायचा विचार असेल तुमचा, इकडं कोणाचा प्रयत्न चालू असेल तर जर्किंग आणा, टोपी आणा, हातरून पांघरून आणा. सगळ्यात महत्त्वाचं, समजा जागाच नाही भेटली तर झोपणार कुठं, आणि जागा भेटली तरी निवारा असा पाहिजे की जेणेकरून आता सध्याला आता माझ्या पाठीमागं तुम्हाला सारा बिछाना रगा रगा सगळ्या रगा रगांच्या ढिगातच आहे मी, म्हणजे बिछाण्याच्या ढिगातच आहे सध्याला. किती हो का ही गदी, ही गदी ह्या साईडला ही गादी, आम्हाला पांघरून हातरुणाची कमी पडली नाही, कारण आम्हाला आहे ना तिथं कसं झालं, आम्ही चॅनलवाले असल्यामुळं आम्हाला सोपं जातं आहे. आम्ही कसं आयडेंटिटी लावली का नाही की म्हणलं का नाही आम्ही पत्रकार आहे की, हे पण थोडंसं आणि मदत करण्याची त्यांची भावना राहते आणि आम्हाला ॲडजस्ट होतं आहे कुठे बी. पण सर्वसाधारण माणसांचं काय प्रॉब्लेम आहे तर त्यांना लवकरात लवकर एकतर इथं सापडा नाही काय, इथं राहण्याच्या फुकट सुविधा एक दोन चार जागेवर आहे मला वाटतं. आता आम्ही बी हुडाकते, अजून एक गावले आम्हाला संतू बुवा, सतभाव काय ते, काय त्या ठिकाणाचं नाव आहे तिथं, संतुबा काहीतरी आहे, तिथं राहण्याची सोय होती. पण काल सगळेच उठावली ओ बिचारे. आम्ही गेलतो तिथं, म्हटलं काय बाबा अवघड झाले आता, तिथला सीन आहे ना वेगळाच होता. पण परत 9च्या पुढं गेली सगळी तिथं, काहीतरी होतं तिथं, काहीतरी विषय झाला. पण ज्याला शक्यतो करून टीमनीच लोक यायचा प्रयत्न करतात, एकटी काय कोणी येत नाही ते. आणि काय होतंय, काही ठिकाणी फसवा फसवी चालू आहे, लुटालुटी चालू आहे म्हणलं तरी काय अडचण नाही, पण काही ठिकाणी व्यवस्थित आहे सगळं, बरं आहे. आणि नागा साधूंचं मन चाल तर आता ते खरं त्याच्यावर संपूर्ण व्हिडिओ येतेल. तिकडलं मेन नागा साधू ना, ते खरे भक्त नागा साधू, ती बरी आहे ती. पण हिकडली ही गांजा फुकून जे तिकडली बुवा गांजा सगळीच फुकते ती, ती गांजा नागा साधू असं म्हणलं नाही म्हणलं तरी काय अडचण नाही. पण होतंय काय, हिकडली नागा साधू आहेत ना, ती काय काय लय डेंजर आहे ती. आशीर्वाद असं धरते ती डोक्याला, हा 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 हा, चल चल अंगार लावते की चल दे 100 रुपये दे, दे 150 रुपये दे, 200 रुपये दे, असे पैसे टाकून घेते ती, काय बी करते ती. तशी सर्वसामान्य माणसाला काय करा नाही ती, पण ती हेरते ती, लांबनच ओळखते ती ती. आणि ती अशी गांजा ओढून ओढून अशी खुनशी झाली ती ना, म्हणजे अशी डोळे फि असं त्यांचं बेकार ना, असं ते अवतार फिवतार पावडर फिवडर लावते ती, ती काय काय सांगतोय सगळे नाही असं. तिथं काय काय जी खोंकर दिसते तिथे अशी, तिथं नाही गेलं तरी जमतंय, डोक्याला ताण नको असं मला वाटतं. आणि रेंजचं म्हणाल तर रेंजचा कसा विषय, रेंज हाय तर टावर बनवल्यात आहेत सध्याला, तर रेंजची काय अडचण नाही बरं का आल्यापासून. व्हिडिओ कसं आहे थोडा लेट होतोय, इंटरनेटला स्पीड थोडं कमी राहतं घरल्यापेक्षा, पण बरं आहे तरी नसल्यापेक्षा बरं आहे. पंढरपूरच्या वारीत ही रेंज नसती, रेंज नसती आणि कमी असते, जरा कमी प्रमाणात राहते. तसं हित आहे ना, काय नाही हेडेव बनवतोय, 2 मिनिट, 2-5 मिनिट रुको, हेडेव बना रहा है, हेडेव बना रहा है, खाना खाया, ठीक आहे. चालते, मलाच महाराज म्हणले काय चाललंय, त्यांना म्हणलं काय नाही, आता काय कमालच झाली काय. म्हणली हो बाबा एकटाच कोणाला बसलाय बोलत, आता तुमच्या संग बोलतोय, तुम्हाला सांगतोय. आणि ही तर मराठी बोलणारी आहेत ना, आमच्या तालुक्यातलीच तिघ जण गावली, ती खरं त्याला टाकतोय, तीच तिघ जण सापडली मला आमच्या तालुक्यातली जवळची ओळखीची चॅनल बघणारी सबस्क्राईब केलेली, तिथं चेकीतच पडली. काय तुम्हाला सांगायचे. आणि दुसरं म्हणजे कुठल्या जिल्ह्यातली? परभणी, वाशिममधली होती. तिथली एक पाच सहा जणांची टीम गावली, सापडली. पण ती लगेच गेली, परत थांबलीच नाही. तिथे जेवली, त्यांना म्हणलं होतं व्हिडिओ काढतो वर गेली. आणि खाण्याचं म्हणसाल तर खाण्याचं आहे बरं का, असं बऱ्याच जाग्यावर अन्नदान होतं या. आणि इथं कसं जास्त तिखट नसतं. इथं तो आपल्या इकडल्यांना तिखट खायची सवय, इथली काय म्हणणार मिळमिळ आहे, मिळमिळ आहे असं. आणि विषय काय होतो ते कुठं आलतो आपण? हां, तिखट आणि खायचं म्हणसाल तर आहे बरं का इथं. खायला असं अन्नदान बऱ्याच जाग्यावर सकाळ संध्याकाळ दुपार असं का बाबा वेगळ्या वेगळ्या टायमिंगला चालू आहे. सध्याला तर आम्हाला काही अडचण नाही आली. आल्यापासून आम्ही फुकाटच खातोय आणि फुकाटच राहतोय. राहायची तयारी पाहिजे आपल्याकडे, बिछाना पाहिजे, हातराय पांघराय. आपल्याला कुठं निवारा भेटला तर मग तिथं आपण राहू शकतो. असं अजून ठिकाणं आहेत का काय ती खरं त्याच्यावर मी दावण्याचा प्रयत्न करेन तुम्हाला चॅनलवर. सध्याला आमचं तर काही नडलं नाही, एकदम मस्त. आणि बाथरूमची ह्याची आंघोळीची पाण्याची सोय आहे हाय, म्हणजे केलंय त्याला केलंय म्हणलं पाहिजे. स्वच्छतेच्या बाबतीत इथलं सरकार जरा बरं वाटतंय, स्वच्छता दाटच आहे जरा, भलतीच लावली ती स्वच्छता करायला, असं म्हणलं तरी काय अडचण नाही. आणि बाकीचं म्हणताल तर फक्त आता चोरा मारांचं थोडंसं भिवून राहावं लागतं, एवढं तेवढं. चोरांपासून सावध राहावं लागतं, दुसरं नाही काय. ती एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि चार्जिंगचं म्हणसाल तर आता आपल्याला एका जागेवर ठिकाणं असेल तर चार्जिंग आपण करू शकतो, पण असं आपण फिरत फिरत भटकत एक दोन दिवस मग आपल्याला कुठे बी ॲडजस्ट करावं लागतं, कुठे बी 2-3 दिवस राहायचं असेल तर इथं खोट सिस्टीम बी आहे, पण ते अजून काही काही ठिकाणी चालू झालेलं नाही. ते बी दावायचं आहे मला, पण ते बी अजून काही चालू झालेलं नाही, असा विषय झालेला आहे. तर एकंदरीत सध्याला कुंभमेळ्यामध्ये अशी परिस्थिती आहे, अशी परिस्थिती. आणि
कितनी देर रुकेंगे? यहाँ स्टे के लिए जगह नहीं है ना? हाँ, आधा घंटा चलो बैठ जाओ. कितनी देर रुकेंगे सर?
असं रे ते तिकडे चालला विषय, मी ध्यान देऊन ऐकलं, म्हणलं काय चाललंय, कारण भाषा वेगळी इथं सगळी हिंदी आणि प्रत्येक राज्यातनं येणारी ती बरं का, इथं इथं प्रत्येक राज्यातनं येणारी लोक आहेत.
कुछ भी हो, चाहे रजाई भी है आपके पास तब भी हमारे पास है. मुझे क्या पता, मैं क्या पता.
नहीं, वो पुलिस वाले बोल रहे थे कि टाइम
इसमें तो 3 बजे तक तो भोजन चलता रहता है.
जी, 3 बजे तक चलता है।
बरं, असं. आणि काय झालंय, हाय बाकीचं बोलायला एवढं कमी.
इसमें तो जो हमारे अपने सेवादार हैं।
कमी सांगेल एवढं कमी आहे खरं. ते चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर तिकडं करा, म्हणजे खरी कंडिशन काय आहे ते तिकडं उद्यापासून नागा साधूंचं फोटो येणार आहे इथं. ह्याच्या बी उद्याच्याला व्हिडिओ मी नेक्स्ट व्हिडिओ भारी टाकतो, काही विषय नाही. इथलं धावतो की असं कुठं असतं बाई, एका जागेवर बसून बोलायचं कुठं असतं का? पण काय झालंय, काल आम्ही गारटलो, आले आले आम्हाला एक तर जागा सापडाना, एक तर फोन चार्जिंग नव्हतं, लय लपडा होता, लय कुठं होता.
देखा मैंने भी नहीं।
कालचा अर्धा ब्लॉग तसाच पडला आणि परत संध्याकाळपर्यंत आम्ही थांबलो.
लगता है शायद 21।
समजून घ्या, काय अडचणी असलेल्या, पण हाय काय विषय वेगळा असलं तर मी तुम्हाला अपडेट देण्याचा प्रयत्न करेन. चला, आता तुम्ही म्हणसाल आता कुठे सध्याला, पण एक नजारा झलक तुम्हाला आहे ना फिरवून धावतो मी. धावतो इथले शेवट जाता आता ज्यांनी बघितलं. अयो, पण व्हिडिओ कट करायला लागतो. बरं नको, ते खावा येते ते काय झालंय,
नहीं, हाँ, इधर लेकर बस आराम से उधर करेंगे।
हॉल धाव टाका वाटते दीदी. हो, काही करा, त्यांच्या महाराजांना आम्हाला आहे ना त्यांनी इथं झोपाय जागा दिली, तीच आमचं नशीब आहे. हो का, बिछाना भरपूर आहे, रागा फेगा पांघरायचं काही टेन्शन नाही, ही विषय. आणि त्यांनी केलंय आमच्या चॅनलला सबस्क्राईब. हो का, गाद्या फेद्या तसं काही टेन्शन नाही, असा विषय. त्यांनी केलं आमच्या चॅनलला सबस्क्राईब. म्हणते ती काय म्हणली, तुम्ही इथे राहिला हे सांगू नका, असं म्हणजे त्यांचं म्हणणं आलं. जायच्या दिवशी आम्ही सांगतो. आलं का लक्षात? तसं आमचं एकदम ओके. हो का, खाली इथं काय टेन्शन नाही असं. आणि लोक आहे ती भरपूर इकडे पडेल बी आहे ती, तसं काय टेन्शन नाही. असू द्या, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो. उद्याच्याला रोज ह्याच्या बी एक व्हिडिओ येईनच, उद्याच्याला लय खास व्हिडिओ बनवतो, आजपासूनच बनव चालू करतो. व्लॉगच एकदम कटकटमध्ये, एकदम सुपर फास्ट, खटाखट टाकाटकमध्ये. बस, ओके, बाय बाय. लाईक करा, लाईक आवडला असेल तर लाईक करा माझं म्हणणं.